मी एका Police स्टेशनला काम करत होतो, तालुका Police स्टेशन होतं. त्या Police स्टेशनला एक माजी मंत्री होते आणि एक विद्यमान आमदार होते.
हं.
दोन्ही एकमेकाची क्रॉसिंग भरपूर. Police स्टेशन हद्दीमध्ये जे मंत्री आणि आमदार होते त्यांना प्रत्येकापैकी एकाला प्रत्येकाच्या जवळचाच माणूस पाहिजे. त्या Police स्टेशन स्टाफ डिवाइडच होता, म्हणजे एक ह्यांना लॉयल किंवा त्यांना लॉयल.
हं. त्यांना लॉयल.
मग एक दिवस संध्याकाळी Police स्टेशनमध्ये बसलो होतो, आमदार आले.
हं.
त्यांनी माझ्याशी एकदम ताण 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 ताण, मी तुम्हाला घाबरत नाही, सगळं बा हे घाबरत असतील, मी तुम्हाला घाबरत नाही म्हणून थांबलेत.
हं.
त्यांचं संपलेलं आहे, आता आपण घरी जायचं, ते पण जातील, आपण पण जायचं.
हं.
म्हणून मी ड्रॉवर उघडला, पिस्तूल घेतलं आणि सवयीने कॉक केलं, राऊंड वगैरे बघितला, मॅगझिन काढलं आणि खवलं.
हं. हं.
आमदार का वाटलं खरं, आमदार निघून गेले. फक्त डायरी घेतली मी आणि डायरी काय इन्सिडेंट झाला मी नोंद करून ठेवला आणि घरी जाऊन झोपलो.
हं.
काय नाही म्हटलं, एस पी साहेबांचे फोन दोन वेळा. मी काय रेकॉर्ड केलं रात्री म्हणून मला, अरे म्हटलं एस पीला कसं कळालं, काय करणार आहे त्याच्यावर करणार, मला रात्रभर झोप नाही आहे. डेप्युटी सी एम पण सगळ्यांचे फोन, मला काय विचारल्याशिवाय काय करायला नाही, ॲक्शन घ्यायची नाही.
हं.
डेप्युटी सी एमना रात्री फोन केले.
बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टवर पुन्हा एकदा दीपक सावंत सर आले. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
सर, आपण अ, तुमच्यासोबत गप्पा करताना डिपार्टमेंटमध्ये झालेल्या काही किस्से आपण डिस्कस केले आणि डिपार्टमेंट कोणत्या लेवलला काम करतं आणि गमती जमती काही होत्या ते पण आपण डिस्कस केल्या. तर असे अजून किस्से आम्हाला ऐकायला आवडतील.
सध्या Police स्टेशन पोलिसांच्याबद्दलचं असं चित्र समाज तयार होतं आहे की पॉलिटिकल लोकांच्या इन्फ्लुएन्सखाली Police काम करतात आणि पोलिसांच्यावर पॉलिटिशियन लोकांचा अपर हँड आहे, असं एक चित्र समाजामध्ये तयार होतं आहे असं दिसतंय मला.
हं. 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 हां.
तर मी आता जो किस्सा सांगणार आहे तो लोकांच्यासाठी पण आहे आणि Police अधिकाऱ्यांच्यासाठी पण आहे.
हं. बरं.
मी एका Police स्टेशनला काम करत होतो, तालुका Police स्टेशन होतं. त्या Police स्टेशनला एक माजी मंत्री होते आणि एक विद्यमान आमदार होते.
हं. हं.
दोन्ही एकमेकाची क्रॉसिंग भरपूर, दोघांचे फॉलोअर भरपूर.
हं. हं.
त्या Police स्टेशन रेकॉर्ड असं होतं की त्या Police स्टेशनला इन्चार्ज जो असेल त्याच्यावर दोन्हीपैकी एक ग्रुप ॲलिगेशन करायचा, गुन्हे दाखल करायचा आणि त्याची बदली करायची.
हं. हं.
असं एक त्या म्हणजे Police स्टेशनला एक हेच पडतं, तिथं लोक अधिकारी जायला पण घाबरत होते.
हं.
त्या जिल्ह्यात माझी बदली झाली होती, तर ती बदलीला मी त्या जिल्ह्यामध्ये ॲक्सेस होतो.
हं. हं.
तर त्या जिल्ह्यामध्ये मी हजर व्हायला गेलो. एस पी चांगले होते.
हं.
एस पीने सांगितलं, तू आलास चांगली गोष्ट आहे, तू माझ्या जिल्ह्यामध्ये सातवा ॲक्सेस आहेस, म्हणजे स्ट्रेंथपेक्षा सातवा अधिकारी आहेस तू जादा, तुला काही इथं पगार मिळणार नाही
हं. अच्छा. हां.
जोपर्यंत तू कन्फर्म होत नाहीस. तू एक काम कर, मी तुला पत्र देतो ॲक्सेस आहे म्हणून, तू गावाकडे जा, ज्यावेळा जागा होईल त्यावेळा मी बोलून घेईन.
हं. हां.
<laughs> मग काय, पोलिसाला सुट्टी मिळत नाही.
हं. हं.
पहिल्यापर्यंत बरं वाटलं मला.
हं.
मी गावी गेलो. गावी राहून घरातली शेती वगैरे होती बघत बसलो. सात महिने मी घरी होतो. तर मला मिसेसला नंतर सांगितलं, ना नातेवाईक म्हणायचे इतके दिवस करायला सस्पेंड वगैरे गेले की काय, हे कसे गेले नाहीत नोकरीला अजून, नोकरीला काय जात नाहीत, सस्पेंड आहेत का, असं म्हणजे चर्चा सुरू झाली.
हां, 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 हां. चर्चा व्हायला लागली.
आणि मग काही काळानं सात महिने जवळजवळ गेले. सात महिन्यानंतर जागा रिकामी झाली. मग मला बोलवलं, मी हजर आलो. मग जागा कुठं Police स्टेशनला नव्हतेच, कंट्रोल रूमला होतो मी. दरम्यानच्या काळात आमच्याकडं आय जीचं इन्स्पेक्शन होतं आणि मी प पूर्वी साताऱ्यात काम केलं होतं. त्यावेळा बोरणकर मॅडमचं रीडर म्हणून काम केलं होतं.
हं.
लॉंगेस्ट पिरियड्स माझाच होत होता.
ते मॅडम आत्ता हे आहेत ना?
रिटायर झाले, I G D G म्हणून रिटायर झाले.
retire. D G.
ते एकदम स्ट्रिक्ट होते ना. तर असं असं की अधिकारी आला की त्याचं बॅकग्राऊंड पण तिथं पोचत असतं. मी तिथं गेलो, नवीन एस पी होते, आता जे पुण्याला सी पी आहेत अमितेश कुमार, ते त्यावेळेला बदलून आलेले होते.
हं. हं, हं.
गेलो, कंट्रोलला हजर राहिलो. दोन तीन ठिकाणी दोन तीन वेळा असे कंट्रोल किरकोळ किरकोळ कामं करताना त्यांच्याशी थोडं जरा हे झालं. नंतर त्यांना कोणीतरी सांगितलं, कोणतरी म्हणण्यापेक्षा एक ॲडिशनल सी पी होते, एस पी होते त्यावेळेला मनोज पटेल, आता पण ते इथं आहेत. त्यांनी त्यांना सांगितलं की ते बोरणकर मॅडमचा रीडर होता आणि आय जीचं इन्स्पेक्शन होतं आणि यांना रीडर नव्हता.
हं. हं.
मग यांनी मला सांग, रीडर म्हणजे त्यांचं ऑफिसचं जे हे असतं, क्रिम Crime साईडचं जे काम असतं ते त्यांना बघायचं असतं.
रीडर काय काम करतो ना? हां, हां.
Crime गुन्हे घडले त्याचे नोटिंग, अधिकाऱ्यांनी चूक केल्या, हे केल्या, क्रिमिनल पी ए साईडचं पी ए, इन्व्हेस्टिगेशन साईडचं पी ए, किंवा वरच्यांची करस्पॉन्डन्स करायचं आहे, हे करायचं आहे.
हं. काइंड ऑफ. हां. हां, हां, हां.
त्यांचा रेग्युलर पी ए वेगळा असतो, हे क्रिमिनल्स आहे पोलीसच्या ह्याच्यातलं असं. मग त्यांनी मला सांगितलं की तू I inspection असतोपर्यंत रीडर म्हणून काम कर, नंतर मी तुला जागा झाली पोस्टिंग देतो. रीडरवाला कोण तयार होत नसतं, त्यामुळं हे असं आमचं डील झालं.
हं.
एक महिन्यासाठी I inspection झालं आणि मग इन्स्पेक्शन पार पडलं. इन्स्पेक्शनची परेड होती.
हं.
परेडला आय जी साहेबांनी सगळ्यांना बोलवलं, सगळे अधिकारी येतात परेडला.
हं.
मग ते I parade ग्राउंडवर आय जी साहेब सांगतील त्याप्रमाणे ते स्क्वॉडचं फॉर्मेशन करायचं असतं.
ओके.
मला काय परेडला म्हणजे मी परेडमध्ये सहभागी नव्हतो, मी ह्याच्या समा शेजारी उभा होतो.
हं.
मी आणि आर पी I S पीचे पाठीमागे असे दोघं उभं होतो. त्यांनी एक सांगितलं, एक स्क्वॉडचं फॉर्मेशन सांगितलं.
हं.
मला आर पी आय कानात होतं, हे कोणालाच जमणार नाही.
हं.
म्हटलं का जमणार नाही? नाही म्हटलं अवघड आहे. म्हटलं तुला तर जमणार का?
हं.
म्हटलं जमणार की.
हं.
मग काय? मग त्यानं मला ते सांगितलं की काय ऑर्डर कमांड द्यायचे, दोन तीन कमांडमध्ये करायचं होतं, त्या कमांड द्यायच्यामध्ये होतं.
हं.
हे झालं. आणि त्यांनी सांगितले मला कोणाला झालं नाही.
हं.
मग आय जी साहेब
हं.
आणि चॅलेंज केलं, कोणाला एकाला येत नाही.
हं.
मग आता मी रीडर होतो, मी का परेड मी मी सॅल्यूटवाला सर मी करतो, कारण मला आर पी आयने सांगितलं होतं आणि मी केलं.
हं. हां, हां.
आयजी साहेब खुश, आयजी खुश, एस पी खुश, कोण somebody is there who can do it.
हां. हां. हो.
झालं मग गुड झालं. आणि नंतर मग ते एका Police स्टेशनला दंगल झाली, तो पी आय सिकमध्ये गेला, मग तिथे वेकंट झाली. मग मला एस पीने बोलवलं, म्हणजे माझं गुड गुड रेकॉर्ड तयार झालं त्यांच्यासमोर, नवीन आजार असेल त्याने मला बोललं, तू म्हटले अमुक अमुक ठिकाणी देतो मी, जाशील का?
झालं. हां, बरोबर. हं.
तर मला ॲडिशनल एस पी सांगा, असे मान हलवून म्हणतात, असं असं करतात, नाही म्हण, कारण ते रिस्की होतं ना, ते माझे चांगले संबंधित.
हं. हं. नाही. हां.
म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्ही आहे तोपर्यंत मी करेन, तुम्ही ज्या दिवशी जा बदली होईल, कारण मला माहिती आहे यांची काही जास्त टिकणार नाही, बदली होणार यांची, त्या दिवशी मी परत येईल म्हटलं.
हं. हं.
ठीक आहे ठीक आहे म्हटलं, मी तुला ऑर्डर देतो, एकच कॉपी काढणार आहे, मी तुझ्या हातात देणार, तू तिथे जायचं, चार्ज घ्यायचा आणि त्या ऑर्डरची कॉपी मला फॅक्स करायची, मग मी ते पी एला सांगेल तयार करायला <laughs> दुसऱ्या कॉपीज.
हं. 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 हां, हां.
हे असं का, तर त्या जिल्ह्या Police स्टेशन हद्दीमध्ये जे मंत्री आणि आमदार होते त्यांना प्रत्येकापैकी एकाला प्रत्येकाच्या जवळचाच माणूस पाहिजे, त्यांच्या फेवरमधला पाहिजे, ह्याचा ह्याला हे पाहिजे त्याचा पाहिजे, आणि बाहेरचा कोण आला की हे करा.
हां. फेवरमधलं.
आणि तिथं बद एखादा येतोय म्हटलं ना की वर्ण पारपर्यंत सगळ्यांचे हे यायचे, फोन यायचे.
हं.
मग मी आपलं हॉटेलवर राहत होतो, घेतलं सामान घेतलं, कारमध्ये टाकलं, माझं थोडंसं दोन तीन बॅग होत्या, गेलो Police स्टेशन, एक तास ड्राईव्ह करून गेलो त्या Police स्टेशनमध्ये. Police स्टेशन गेलो, हवालदार होते, बसले होते, मी गेलो मग जाऊन बसलो. मी मी तर सांगितलं मी असं असं, मी त्यांना सांगितलं नाही की मी चार्ज घ्यायला आलो म्हणून. तिथे गेलो, घेस डायरी मागून घेतली, त्यांना वाटलं व्हिजिटला आलेले आहेत, Police स्टेशन पी आय नव्हतेच, मी व्हिजिटला आलेले पी आय कंट्रोल रूमचे आहेत.
हं. हं.
ठीक आहे, मी घेतलं, चार्ज घेतलं, मी डायरी गेली, ती डायरीची कॉपी आणि फॅक्ट ऑर्डरची कॉपी दोन्ही एस पीला फॅक्स केली. मग त्यांनी ऑफिस सुप्रिटेंडला बोलून ते हे केलं.
हो, ऑर्डर दिली.
आणि त्या दिवसापासून मी त्या Police स्टेशनला इन्चार्ज म्हणून काम करायला लागलो. मग ऑब्वियसली मी इम्पार्शियल राहिलो, दोघांना दोन्ही लोकांना Police स्टेशनमध्ये लांब ठेवून काम करत, माझं मी काम करायचं.
हं.
मग मा एकदम माझं माझं काम. मग स्टाफ सगळा आमचा डिवाईड होता, त्या Police स्टेशन स्टाफ डिवाईडच होता, म्हणजे एक ह्यांना लॉयल किंवा त्यांना लॉयल.
हं. हं. त्यांना लॉयल.
Police स्टेशनमध्ये काय लिहिलं आहे काय नाही, डायरीमध्ये काय, लगेच दोघांना कळायचं, अशी अवस्था होती.
दोघांना.
मग मी एस पींना म्हटलं मला काही स्टाफ पाहिजे असं की जो ह्यांना लॉयल. मग आत्ताच ऐन वेळा स्टाफ कुठून येणार? मग त्याने हेडक्वार्टरचे मला चाळीस पोरं दिली, यंग पोरं रिक्रूट म्हणून आलेली.
हो.
मग ती पोरांना आली, ती बघितली गेलं, मग पोलिसला कोणी काम केलं का? कोणी नाही ना, सगळे पोरं मग राहायला जागा नाही, काय नाही. मग पोलिसच्या वर एक हॉल होता, तिथं त्यांना राहायला जागा आणि समोर एक हॉटेल मेस होती, हॉटेल आहे, तिथं त्यांनी जेवायचं, महिन्याच्या पगाराला पैसे द्यायचे.
हं. हां. हां.
असं हे झालं. त्याला ते पोरांना काय तिथल्या र रगड्यातनं सुटका, Police स्टेशनला काम करायला मिळते, Police ती खुश आणि जेवणाची पण सोय झाली, राहायची पण सोय झाली.
वाह! खुश. राहायची सोय झाली.
त्यांच्या दृष्टीने तेच चांगलं ना, दुसरं काही हेच नाही आहे.
बस. नाही.
मग ती खुश, मग ते सांगाल ते ऐकायचे. मग ते पोरं घेऊन मी एका नाही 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 एकशे सात लोकांपैकीच पहिला एक एकोणऐंशी लोक होते, त्याच्यात हे चाळीस लोक ॲड झाले आणि मग ही स्ट्रेंथ झाली, वन थर्ड स्ट्रेंथ ही झाली आणि ही पोरं मला लॉयल होती.
म्हणजे पूर्ण स्टाफ चेंज केला एंड टू एंड. ॲड झाले. हां. हां, हां. हां, बस मग तुमचं
मग त्यांची त्या Police स्टेशनमध्ये कंट्रोल करायला मला इझी गेलं.
हं.
आणि हे काय माझ्या गाडीत असायची, ठोक म्हटलं की ठोकायची, विचारच करायचे नाही.
हं. <laughs> अरे! नाही, नाही, नाही. हां.
त्यामुळे ते हे झालं. मग हे का असं करता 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 यांच्या वर्चस्वाला धक्का बसला.
हं.
मग त्यातले माजी मंत्री जे होते ते माजी मंत्री थोडे जरा धूर्त होते आणि जो आमदार होता तो स्ट्रेट फॉरवर्ड, रफ टफ असं होतं, असं हे होतं.
हं. हं. बरोबर.
मग एक दिवस संध्याकाळी Police स्टेशनमध्ये बसलो होतो, शनिवार रविवारची शनिवारची गोष्ट असेल बहुतेक, शनिवारच होता, आणि आठ साडेआठ वाजले होते. आम्ही आता जेवायला जायचं, तेवढ्यात आमदार आले. आम्ही खोलीमध्ये अशी खुर्ची होती, एक टेबल होतं, छोटीशी खुर्ची खोली होती, समोर एक खुर्ची गरज आली तर ठेवायची. मग मी आमदार आले म्हणून खुर्ची ठेवली मी, खुर्ची बसायला आली. बस मी बसायला नाही आलो करून त्यांनी माझ्याशी एकदम ताण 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 एकदम अंगातली भडास सगळी काढली.
हं.
मी शांत बसलो, मला कळेना झालं काय करणं. मग मी तो मी तुम्हाला घाबरत नाही, सगळं बा हे घाबरत असतील, मी तुम्हाला घाबरत नाही म्हटलं. मग मला कळालं की मी घाबर मला घाबरत नाही सांगायसाठी आमदार आला.
आलेत ते. हां.
मग मी हसतच म्हटलं त्यांना, आमदार साहेब मी साधा इन्स्पेक्टर आहे म्हटलं, तुम्ही मला घाबरत नाही सांगायची, Police येऊन सांगायची काय गरज आहे तुम्हाला?
खरं आहे.
हां काय असं सांगायची काय गरज आहे म्हटलं, मला घाबरावं असं काय नाही आहे, तुम्ही आमदार साहेब आहे, मला घाबरावं असं काही नाही. मी तर खरं तर मी पण घाबरलो होतो, माझी होती. आणि ऑब त्या तुम्हाला मगाशी मागच्या ह्याच्यात मी सांगितलं होतं की रिव्हॉल्वरची हे कसं, आता हे सगळं झालं आणि मी बोलल्यानंतर ते थांबले. आता मी म्हटलं थांबलेत, त्यांचं संपलेलं आहे, आता आपण घरी जायचं, ते पण जातील आपण पण जायचं. म्हणून मी ड्रॉवर उघडला, त्यातले पिस्तूल होतं, मी तिथं ड्रॉवरमध्ये पिस्तूल होतं, होतं, पिस्तूल घेतलं आणि सवयीने कॉक केलं, राऊंड वगैरे बघितलं, मॅगझिन काढलं आणि खवलं.
हां.
आमदार का वाटलं का आमदार निघून गेले
हां. त्याला वाटलं की डायरेक्ट
का ते आता काय आलं, मा माझं तर इंटेन्शन ते नव्हतं खरं तर, मी पण घाबरलो होतो.
हां, हां. <coughs> हां.
आता निघून जायचं थांबले बाबा, हे काय बोललं ते बघू म्हणून गेलं गेलं. मग मी हे केलं, फक्त डायरी घेतली मी आणि डायरी काय इन्सिडेंट झालं मी नोंद करून ठेवला आणि घरी जाऊन झोपलो.
हं.
जेवलो आणि झोपलो. शेजारी Police स्टेशन होतं आणि त्या Police स्टेशनला असं होतं की पाठीमागं शेज Police स्टेशनच्या बाजूला बंगला, बंगल्याच्या पाठीमागं वस्ती होती, तिथे प्रॉस्टिट्यूट हाऊस होतं आणि त्या बंगल्याला दोन गेट होते, तीन गेट होते ॲक्च्युली, एक बॅक गेट, एक फ्रंट गेट आणि एक Police स्टेशनमधलं गेट.
हां. हं.
प्रॉस्टिट्यूट कधी कधी ते ट्रॅप करायचे प्रॉस्टिट्यूट. माझ्या अगोदरच्या एका अधिकाऱ्याला पाठीमागे प्रॉस्टिट्यूट पाठवली बंगल्यात आणि ते ट्रॅप केलं होतं. म्हणून मी काय केलं होतं, ते बंगल्याच्या तिन्ही गेटला कुलूप लावून ठेवलं होतं.
हां. मी बदनामी करण्यासाठी.
हां, बंद केलं. मग कुलूप लावून ठेवायचं, माझी चावी म्हणजे आतनं कुलूप लावायचं आणि चावी ठेवायची, म्हणजे एक तर ते ह्याच्यावरून उडी मारून यायचं तर शक्य.
हं. हं.
आणि आता मी की जाऊन झोपलो आणि हा मला वाटलं की आता हे झालेलं आहे, आता पत्रकारांचे फोन यायला सुरू होणार, कारण ह्यो जाऊन सांगणार मी असं केलं तसं केलं, पत्रकार फोन. म्हणून मी हवालदाराला सांगितलं मला फोन कुणा झाला तरी द्यायचा नाही, मी जाऊन झोपणार आहे आता जेवून. सांगितलं आणि जाऊन जेवलो आणि झोपलो. सकाळी पाच वाजता माझ्याकडे एक हे होतं, टेलिफोन होता, त्याच्यावरनं हे यायचं क Police स्टेशन कनेक्शन होतं. मी फोन उचलला, पाच वाजता उठलं नेहमीसारखं हे करायला, फोन काय बाबा काय विशेष काय नाही म्हटलं, एस पी साहेबांचे फोन दोन वेळा गेले. मग मी पाच वाजता फोन लावला, ऑपरेटरनं विचारलं, तर साहेबांचा फोन आला तर मी झोपलेलो होतो, सांग साहेबांना मी नऊ वाजता फोन करेन. तर मग नऊ वाजता मी फोन केला, बाहेर गरम झालं, तुम्ही काय रेकॉर्ड केलं रात्री? म्हणून मला अरे म्हटलं एस पीला कसं कळालं? म्हटलं असं झालं होतं आमदारानं, तर मी डायरी करून ठेवलं. काय करणार आहे मला रात्रभर झोप नाही आहे, डेप्युटी सी एम पण सगळ्यांचे फोन.
हं.
मग मी म्हटलं असं झालं तर काय करायचं बाई बघतो म्हटलं थोड्या वेळानं आणि मी सांगेन म्हणून, मला काय विचारल्याशिवाय काय करायचं नाही, ॲक्शन घ्यायची नाही.
फार डेप्युटी सी एमपर्यंत.
डेप्युटी सी एमनं रात्री फोन केले होते, मला माहीतच नाही, मी आपलं झोपलो.
बापरे! हं, हं. झोपलेलं. हं.
आणि सकाळी झालं अकरा बारा वाजता मग मी ठरवलं की याच्यावर काही नाही, बॉम्बे Police ॲक्टखाली नोंद करायची आणि त्याच्यावरही करायचं, त्याला एकशे बारा एक सतराखाली खटला टाकून द्यायचा.
हं. हां.
त्या खटल्याचं असं होतं की कोर्टात सिद्ध झालं तर पंचवीस रुपये दंड, एवढा मायनर.
ओके. अरे बापरे!
आणि दुसरं असं त्यात दुसरी एक मेक होती की सिनियर पी आयला त्या आरोपीला ताकीद देऊन सोडायची पॉवर होती, फक्त सिनियर पी आयला बॉम्बे Police ॲक्टप्रमाणे ती power in charge of the police स्टेशनला
हां. हां, हां. अच्छा. म्हणजे तुम्ही ती नोंद करून ठेवली होती की इन्सिडेंट असं-असं झालेलं आहे.
झालेलं आहे. मग त्याच्यावर मी एस पींना म्हटलं मी बॉम्बे Police ॲक्टखाली त्याच्यावर कारवाई करतो आहे.
अच्छा.
त्याला दोन ऑप्शन आहेत असे, एक तर त्यांनी माफी मागायची, लेखी माफी त्याच्यावर सही करून माफी मागायची, किंवा कोर्टात जाऊन पंचवीस रुपये दंड भरायचा. एस पी हसले, नाही काय करायचं ते करतो, माड डोक्याला ताप नको, तो पण शांत झालं सगळं. मी आपलं केलं. चार दिवस झाले ते तसंच पेंडिंग होतं, कोर्टात काय पाठवलं नव्हतं मी. आणि नंतर मी मी साधारण एक आठ दहा दिवसांनी मी रजेवर गेलो. दोन तीन दिवस रजेवर मी यायचं, माझी फॅमिली कोल्हापूरला यायची, तिथनं तीन दोन दिवस मी यायचो, एक रजा दोन सुट्ट्याने रजा जोडून यायचो, असं मी आलो. मग त्यावेळेला आलो, आला हजर झालो तर मला माझ्या सेकंड ऑफिसरने सांगितलं की त्या ह्याच्यामध्ये त्यांनी सही केलेली आहे माफी माफीच्या ह्याच्यावर.
माफीमध्ये. हां.
म्हटलं त्याच्यावर लिहिलेलं नाही माफी मागितली म्हणून, त्याने लिहून आण म्हटलं एक वेळ तर मी ते मा फाईल होणार नाही तर होणार नाही.
हां. हं. बरोबर आहे. सही करून काय होणार आहे?
हां, मग ते जाऊन परत त्याच्याकडनं त्याने लिहून आणलं एक वेळ माफी द्यावी असं, मग ती फाईल झाली.
हां. हां. अरे!
म्हणजे यो आमदार देखील घाबरतात प्रत्येक गोष्टीला.
बरोबर.
अधिकारी तर ऑब्व्हियसली घाबरतात का माझी फॅमिली तिकडे होती, मी एकटा तिथं होतो, माझी मुलगी बा पुण्यात नोकरी ह्याला शिकायला होती, माझं पण ते जरा फॅमिली बॅकग्राऊंड मी पण थोडं टेन्शनमध्ये असायचं आणि माझं त्यावेळेला बी बी पी वाढायचं बा त्या पोलिसमध्ये बी पी वाढलेलं होतं, मी पण गरमागरमीच असायचो.
हं. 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 अगदी, अगदी. हं. हं. हं.
पण अशा ह्याच्यामध्ये शिल्लक शिल्लक गोष्टीमध्ये पण हे होतं, पण आमदार देखील पोलिसांना घाबरतात, कारवाईला आमदार देखील घाबरतात,
हां, अगदी. घाबरतात, घाबरतात. खरं आहे.
शिल्लकच्या गोष्टीला देखील घाबरतात.
हो. कारण कारवाई ती कारवाई असते. म्हणजे एकदा ते त्याच्यात सापडले, की मग अ, त्यांचं
कारवाई कारवाई ते रेकॉर्ड होतं ना. पं पंचवीस रुपये दंड जरी भरायला असेल ते कोर्टात जाऊन कबूल करायला लागतो ना तो, किंवा ते प्रूव्ह होतो.
हां, म्हणजे हं.
बरं, Police स्टेशनमध्ये साक्षीदार कोण? सगळेच Police जे ड्युटीवर आहेत त्यांना असं जर झालं आहे का नाही ते सिद्ध होणार.
हां. हां.
त्यांना ऑब्व्हियसली नाही सांगितलं तर त्यांच्यावर कारवाई होणार ना, त्यामुळे ते सिद्ध होणारच होतं.
हां. खरं आहे.
म्हणजे अशा पण गोष्टी असतात
बरोबर आहे. त्यांना अधिकारी पण तसे लागतात बेसिकली.
होतात ते, असं काय नसतं.
हां, होतात.
कसं असतं, आपण जर इम्पार्शियली काम केलं असेल ते फाईट फॉर सर्वायवल असते.
हं, हं. हं.
तुम्ही तर मारायचं आहे किंवा तुम्हाला मार खायचा आहे, मग आपण ऑब्व्हियसली आपण मारणारच ना.
खरं आहे. अगदी बरोबर. बरोबर.
फाईट फॉर सर्वायवल होती आणि त्या पोलिसला ती फाईट फॉर सर्वायवल होती.
खरं आहे. तर तुम्ही मगाशी उल्लेख केला, की आय जी वगैरे येतात Police स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी. ते काइंड ऑफ ऑडिटसारखंच असतं.
वर्षातनं एक व्हिजिट असते त्यांची, तपा इन्स्पेक्शन असतं, ते सगळे बघतात काम कसं चाललं आहे, पेंडन्सी किती आहे, इन्व्हेस्टिगेशन कसं चाललं आहे, सगळं ते अकाउंट्स बघतात, सगळं कुठं फ्रॉड झाला आहे का, काय आहे का, सगळ्या बारीक सारीक गोष्टी बघ हे केलं जातं, सगळं टर्न ओव्हर सगळं खूप आय जी करतात, एस पी Police स्टेशन करतात,
हां, तर त्यात ती कशी असते? हां. ओके. पूर्ण तारांबळ असेल त्यात. अच्छा. अच्छा. आणि सगळं लेखाजोखा त्यांच्याकडे असतो.
सगळं सगळं ऑडिट म्हणजे सगळं ऑडिट होतं त्याचं.
ओके. खरंच एक मोठा किस्सा आहे म्हणजे लोकं आमदार, खासदार या लोकांना पण कायद्याच्या पुढे कोणी नाही. म्हणजे कायद्याचा धाक असायला पाहिजे.
काय ते पुढे कोणी आहे, काय ते पुढे कोणी नाही.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर आपण कोणत्याच पक्षात नसू तर मग लोकं खरंच घाबरतात.
आपण इम्पार्शियल इम्पार्शियल मला लोकांचा फुल सपोर्ट. आज देखील मी त्या Police हद्दीत गेलो तर पंधरा वीस लोक होतात, फुल सपोर्ट होता आज देखील.
हां ना? हं. बरोबर.
मा मी माझी त्या Police बदली होऊन दुसरीकडं मी आलो, दुसऱ्या Police स्टेशनला आलो, त्या Police स्टेशनला मला भेटायला ते माजी मंत्री आले.
हं. हं, हं. हं.
मी एकदा विधानसभेत गेलो होतो तेव्हा ते आमदार होते, ते निवडून आले होते.
हं. हां. हां, हां.
त्यांनी बाकीच्या आमदारांना बोलवून सांगितलं की हे इन्स्पेक्टर यांनी आमच्या गावाला शिस्त लावली, जेव्हा त्यांच्यावर जेवायला घातलं, पण ते एकदम धूर्त होते.
हां. हां. वाह! हो. आहे ना?
हो, मग असं नाही की त्यांना खरोखर माझ्याविषयी असतं होते, पण ते धूर्त होते.
येस. हां, हां. हां, ते त्यांचं कामच आहे ते.
त्या शेवटी त्या दोघांच्या फाईट फॉर सर्वायवल होती ना.
हो. Yes, yes. आणि सर असं पण कधी-कधी पाहायला मिळतं आपल्याला, जसं लास्ट टाईम पण आपलं बोलणं झालं होतं, की कधी-कधी एखाद्या गुन्हेगारासोबत खूप आपलं खटके उडतात.
की आणि खूप विरोध होतो एकमेकांसोबत पोलिसांनी. नंतर ते मित्र मित्र म्हणजे तसे मित्र नाही, पण एक
होतं की इन्फॉर्मंट बनतात ना ते, इन्फॉर्मंट बनतात ना.
की काही वर्षानंतर हां, असे पण होतं.
तुम्ही सरळ काम केलं तर तुम्हाला गुन्हेगार पण रिस्पेक्ट देतात.
हां, बरोबर.
तुम्ही जर सरळ काम केलं ना तुम्हाला गुन्हेगार पण रिस्पेक्ट देतात.
हं. हं.
ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं.
बरोबर आहे. खरं आहे.
शेवटी ते काय पोटासाठी करतात, काही हवस असते, काही हे असतात.
हं, हं.
शेवटी ते पण माणूस आहे, तुम्ही त्याला माणसाप्रमाणे वागणूक दिली तर हे करतात.
माणूस आहे. खरं आहे. हं. खरं आहे.
आता मी एका Police स्टेशनला होतो इथं पुण्यातलीच गोष्ट आहे.
हं.
ती बायको नगरसेवक होती, तो गँग गँगमधला आरोपी होता.
हं. हं.
सगळ्या केसेस नील झाल्या त्या. आणि तो एका Murder मध्ये मला मिळाला, मी अटक केला.
हं.
त्याला मूळव्याध होती, काही खाऊ शकत नव्हतं.
हं.
आता पोल Police स्टेशनला जो आरोपी पी सीमध्ये असतो त्याला सरकारी भत्ता असतो, घरचा डबा कोर्टाने ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर त्याला मिळत नव्हतं.
हं.
त्याला दही फक्त लागायचं, आम्ही दही द्यायचं त्याला.
हं. हं.
तर तो नंतर त्याची बायको इलेक्शन उभारली, त्या प्रचाराच्या त्या पाठीमागे मी दोन डी बी एल लावून ठेवले.
हं.
ते फार डेप्युटेशन पण केलं.
हं.
मला म्हटले आमचा उमेदवार पाडताय का तुम्ही, तुम्ही त्याच्या मानसिक पाठी Police लावले.
हं.
म्हणजे का त्याला काय घाबरायचं कारण आहे, त्याने गुन्हा केला काय, तो त्याच्या दहशतीला भिवून कोणी मतदान करू नये म्हणून माणसं लावलेले.
हां. बरोबर.
मी नाही माणसं काढणार. ती बायको निवडून आली तो भाग वेगळा.
हं.
तुम्ही म्हणतो चांगले उमेदवार द्या ना, निवडून येतील ना, पडणारच आहे. ती त्यावेळेला पडली, मी बदलून गेल्यानंतर निवडून.
हं. सर, तुम्ही जे किस्से सांगितले त्यातून अ, म्हणजे लोकांचं जे पर्स्पेक्टिव्ह आहे डिपार्टमेंटकडे पाहायचं किंवा पोलिसांकडे पाहायचं, ते आता चेंज होत राहील. इव्हन दो माझाही चेंज झालं आहे, की आपण म्हणतो की Police असले की ते त्रास देतात, पण ते तसं नाही. ते तुमच्या बिहेवियरवर पण डिपेंड आहे की तुम्ही कोणत्या बॅकग्राऊंडमधून आलेत. कारण की शेवटी ते पण माणूस आहे आणि गुन्हेगारसुद्धा माणूस असतो. पण त्यामधलं बॉन्ड की माणुसकी पाहिल्यानंतर हा असा का वागतोय, ह्या लेव्हलला सुद्धा Police डिपार्टमेंट नोटीस करतं किंवा त्या लेवलला मदत करण्यासाठी ते अ, पुढे येतात. म्हणजे गुन्हेगार असला की ला मारझोड करण्यापेक्षा तो असा का करतोय किंवा त्याचा त्यात सुधारणा करण्याची गरज आहे का किंवा होऊ शकते का, हे सुद्धा डिपार्टमेंट चेक करतं. कारण की गुन्हेगारांना पकडणं हे त्यांचं काम आहेच, पण गुन्हेगार होऊच नये यासाठी ते जास्त प्रयत्नशील असतात असं मला तरी वाटतं. आणि आपण अशाच पॉडकास्टमधून जे रिकग्नेशन असेल डिपार्टमेंटला, जे कोणत्या न कोणत्या कारणामुळे मिळत नाही किंवा मग लोकांना ते वाटत नाही की बाबा हे त्यांचं काम आहे, त्यात कौतुक करण्यासारखं काय आहे. पण बियॉन्ड the limit family किंवा बाकीचा विचार न करता तुम्ही जे एक्स्ट्रा देतात ते सॅलरीसाठी नसतं, ते देशासाठी असेल किंवा समाजासाठी असेल. ती देण्याची जी अ, आप आपला स्वभाव तयार होतो डिपार्टमेंटमध्ये, तो खूप ॲप्रिशिएट करण्यासारखा आहे. कारण सगळेच Police सारखे नसतात किंवा सगळे गुन्हेगारसुद्धा सारखे नसतात. ते डिपेंड करतं की सिच्युएशन कशी आहे. तर अ, खरंच तुम्ही आहात, तुमच्यासारखे ऑफिसर्स आहेत, डिपार्टमेंट आहेत, म्हणून आमच्यासारखे लोक एकदम आनंदाने आणि सुरक्षित राहतोय.
तर खूप छान वाटलं सर तुमच्याशी बोलून आणि तुम्ही जे गप्पा सांगितल्या, जे आपण डिस्कशन केलं की डिपार्टमेंट कसं काम करतं आणि जे छोट्या मोठ्या गोष्टी असतात की बाबा ऑडिट कसं होतं, अ, राहण्याची व्यवस्था कशी असते, ऑर्डर कशी निघते, ह्या ह्या गोष्टी आम्हाला माहिती नाही अजिबात की अ, ह्या गोष्टी कशा वर्क करतात डिपार्टमेंट लेवलला. तर अ, याच्याने आम्ही Police प्रशासन कसं काम करतं, त्यांचं कॉर्डिनेशन कसं असतं हे समजून घ्यायला खूप मदत होते आणि याचा फायदा नक्कीच आम्हाला होणार आहे की लोकांचा पर्स्पेक्टिव्ह, नजरिया किंवा त्यांचं पोलिसांकडे पाहण्याचा जो उद्देश असतो, त्यांचा कामाबद्दल जो उद्देश असतो, डिरेक्टली टीका न करता ॲनालाइज करायला ते शिकतील असं मला तरी वाटतंय. आणि असेच काही किस्से आपण पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा तुमच्याकडनं ऐकून घेऊ. So thank you so much, तुम्ही इथं आलात आणि तुमचे सगळे अनुभव आमच्यासोबत शेअर केले. तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला एवढंच सांगायचं आहे की पोलीसमध्ये माझ्यासारखे अधिकारी खूप कमी आहेत असं नाही आहे.
हां.
पोलीसमध्ये माझ्यासारखे अधिकारी भरपूर आहेत.
हं, हं.
फक्त तुम्ही ज्या नजरेनं बघाल त्या नजरेचा तो अधिकारी दिसेल.
हं. अगदी अगदी.
प्रत्येक अधिकाऱ्यात चांगले गुण असतात, वाईट गुण असतात.
वाईट गुण असतात.
तुम्ही वाईट गुणच बघाला तर वाईट गुण तुम्हाला दिसणार, चांगले गुण बघितलं तर चांगले गुण दिसणार.
चांगले गुण दिसते.
Police खातं चालतं, तुम्ही रस्त्यावर फिरू शकता, याचा अर्थच एक आहे की Police खात्यात चांगले अधिकारी भरपूर आहेत.
हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि कोणताही इन्सिडेंट झाला तर फ्रंट लाईनला उभे असणारे अधिक Police असतात.
चोवीस by twenty four by seven Police असतं, दुसरं कुठलं का डिपार्टमेंट काम करू शकत नाही.
twenty four hours. अगदी अगदी अगदी. म्हणजे नाही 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 म्हणजे
तुम्ही पोलिसांच्या पॉवर दुसऱ्या कुठल्याही डिपार्टमेंटला देऊन समाज चालवू शकत नाही.
नाही, अजिबात नाही, अजिबात.
पोलिसांना तुम्ही रिप्लेस करू शकत नाही.
Yes yes yes.
मग तुम्हाला पोलिसांना ॲक्सेप्ट करायला लागेल ना.
अगदी अगदी अगदी.
Police का बाहेरून येत नाही, समाजातून येतात.
हम्म, हम्म.
समाजाचे गुणदोष पोलिसांच्यात येतात.
बरोबर बरोबर. म्हणजे मला हे
समाजातले गुण दोष जर सुधारले गेले तर पोलिसांच्यातले दोष ऑब्व्हियसली कमी होणार आहेत.
हम्म. कमी होतील, कमी होतील, कमी होतील. आणि सगळ्यात मला कधी हे वाटलं, जेव्हा सव्वीस अकराचा इन्सिडेंट झाला होता, तेव्हा पहिल्या ॲक्शनमध्ये सगळ्यात आधी मुंबई Police उतरली फ्लोअरवर.
हो.
त्यांनी विचार नाही केला की वी आर not prepare, किंवा आमच्याकडे त्या लेवलचे वेपन्स नाही आहेत, किंवा आमच्याकडे का फ्रंट रोला छातीवर गोळी घेणारे मुंबई Police होते.
छातीवर गोळी घेणारे नाही म्हणण्यापेक्षा तुम्हाला मी काही कम्पॅरिझन सांगतो.
हां.
कसाब तीन वर्षे ट्रेनिंग केलेला होता, तो मरायसाठी आला होता.
हां. हम्म.
त्याच्याकडे जगातली सॉफिस्टिकेटेड वेपन्स होती, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
त्याला परत जायचं नव्हतं, मरायचं होतं आणि जिहादमध्ये जायचं होतं.
हम्म. जास्तीत जास्त नुकसान करून जायचं होतं.
हां, त्याला परत जायचं नव्हतं, मरून जिहादमध्ये जाय स्वर्ग त्याला हे मिळणार होतं.
हं. न मरून. हं. हं.
ओंबळेकडे काय होतं, मिडल क्लास मिडल एजचा माणूस, रिटायरमेंटला एक पाच दहा वर्ष झाली असेल, तुकाराम ओंबळे, फॅमिली होती त्या बॅकग्राऊंडला, त्याचं training up to date training नव्हतं त्याचं, त्याच्याकडे वेपन तर नव्हतंच नव्हतं, एक काठी घेऊन तो गेला होता.
हं. हं. हं.
बरं, त्याची तयारी नव्हती फाईट करायची, त्याला असं वाटलं की गोळी लागून तो मेला आहे आणि त्याला बाहेर काढायचं आहे, हे ते या सिच्युएशनमध्ये होतं.
हां. त्यांना बाहेर काढायचं. हं. हं.
तरी पण त्यांना पोटात ज्यावेळा गोळ्या पंप झाल्या, पूर्ण ए के फोर्टी सेवनची बॅ मॅगझिन पोटात मग त्याच्या मारली छत्तीस.
हं. पंचवीस ते तीस मॅगझिन हां, गुड.
त्यातनं पण त्यानं त्याला पकडलं,
हां, त्याने ते हे पकडून ठेवलं, बॅरल पकडून ठेवलं.
बॅरल पकडून ठेवलं. हे ध्येय कुठनं आलं त्याच्यात?
ते एक फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये डिसाईड केलं त्यांनी की हे
हे नाही नाही आपण मरणारच आहे, पण ही बॅरेल इकडे ते गेले की आणखीन चार मरणार आहे.
चार मरतील.
ती तशीच धर त्याने धरून ठेवली.
हं, हं.
ते तू कुठनं ध्येय आलं त्याला?
खरं आहे.
तो काय एक्स्ट्राऑर्डिनरी नव्हता, ऑर्डिनरीच होता.
हं, हं. आणि वयाने त्यांच्यापेक्षा मोठा होता, म्हणजे बापाचा वयाचा होता.
पण त्याचे हो, पण त्याच्या कुठनं आलं हे? त्याच्या अंगावर असलेली खाकी, त्याला त्या खाकीची किंमत माहीत होती.
हं. खरं आहे, खरं आहे.
मी जर सोडला याला तर तो आणखीन मारेल, आणखीन चार दहा जणांचा जीव घेईल, म्हणून त्यानं स्वतःचा जीव देऊन वाचवलं ना.
हं. येस.
मग अशी खाकी ज्याच्या अंगावर असते तो विचार असाच करतो.
हं. हो, आधी लोकांचा विचार करतो.
हां, तो असाच विचार करतो ना.
येस.
मग समाज फक्त खाकी घालणाऱ्याला शिव्या का देतो?
कारण बरोबर.
त्याचे दो दोष का बघतो? चांगले गुण पण बघा ना.
हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आणि त्याच इन्सिडन्समध्ये आपल्याला दिसलं की जिवंत आतंकवादी पकडणारे फक्त भारत, फक्त मुंबई Police आहे.
जगा जगामध्ये प एक एकमेव आरोपी ऑन ॲक्शन पकडला गेला.
पकडला गेला, पकडला गेला आणि त्याच्यामुळेच आपल्याला ते सिद्ध करता आलं की हे पाकिस्तानाकडनं आलेले आहे.
हो हो.
अदरवाईज त्यांनी ॲक्सेप्ट नसतं केलं या गोष्टी. बरोबर आहे. नाही, आणि खरंच आहे, म्हणजे त्यातली एक एक बुलेट जर लोकांना लागली असती तर ते तितके लोक मेले असते.
मग
खूप मोठं ध्येय आहे सर, खूप मोठं म्हणजे.
त्यांचे मृतदेह कुठं दहन झाले माहिती आहे तुम्हाला?
हं.
या जे पकडलेले मारले गेलेले आहेत मुस्लिम अतिरेकी, त्यांचे दहन कुठे झाले आहेत? हां, त्यांचे दहन कुठल्याही मुस्लिम दहनभूमी झालेले नाहीत.
नाही माहिती.
का?
हो, त्यांनी ते ॲक्सेप्टच नाही केलं की हीच युनिटी महत्त्वाची आहे देशासाठी.
ॲक्सेप्ट नाही. हे लोकांना माहीत नाही, या गोष्टी बाहेर येत नाहीत.
नाही येतच.
कसाब ते एरोडात द दफन केलं त्याला.
म्हणजे डिपार्टमेंट्स कोणत्या लेवलला, म्हणजे अ, त्यांना दिसत होतं की मरण आहे, तरी पण त्यांनी ते सोडलं नाही.
मग
येस. नाही, मी पण एका इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं की खाल खाली बसलेल्या माणसाकडे असं ताकद होती, तरी त्यांनी ते होल्ड करून ठेवलं.
हां, तुम्ही ते ह्याचा इंटरव्ह्यू ऐकला असेल, त्या मिलिटरी ऑफिसरचा.
हां, हां, हां.
हां, बरोबर, त्यांना बरोबर कम्पॅरिझन केलं.
आणि ते म्हणतात जेव्हा कंपॅरिझन केलं की आणि ते तुकाराम सर जे होते ते ओव्हरवेट पण होते, म्हणजे ते हेल्दीमध्ये नव्हते की फिट अँड फाईन बाबा, पण करेज खूप मोठं होतं.
हो, नाही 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 नाही
आणि जेव्हा बुलेट फायर होते तेव्हा ते बॅरल तापतं इतकं, म्हणजे लोखंड लिटरली तापतं ते, तरी त्यांनी होल्ड करून ठेवणं इतक्या ह्याच्यात, आणि पंचवीस ते तीस बुलेट फायर होणं म्हणजे म्हणजे ए के फोर्टी सेवनचं ती बी पॉईंट म्हणजे डिरेक्टली खूप मोठी गोष्ट होती.
बरोबर आहे की. मग
आणि लोकांना कसा माहिती आहे घराघरात ते माहिती नाही.
हो, तुकाराम ओंबळे माहीत नाही का?
म्हणजे हे शोकांतिका आहे. म्हणजे विलन्स आपल्याकडे हिरो होतात, हिरो नाही म्हणता येणार पण फेमस होतात, पण हिरो हिरोंची आठवण नसते लोकांना.
फेमस होतं.
मोठी गोष्ट, वाईट गोष्ट आहे खरंच.
तुकाराम ओंबळेच्या फॅमिलीने ब हे नाही घेतलेलं, कुणाकडून सिम्पॅथी नाही घेतलेली त्यांनी, त्यांच्या ह्याच्यावर हे केलेलं आहे, डोनेशन नाही घेतलेले त्यांनी.
हम्म. हां, नाही घेतलं. खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा सॅक्रिफाईस.
तर अशाच काही डिपार्टमेंटच्या गप्पा आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला नक्की आवडते.
Police खात्याशिवाय पर्याय नाही.
नाही नाही नाही.
Police खातं ॲक्सेप्ट करायलाच लागेल तुम्हाला.
हां.
तुमचेच दोष Police खात्यात येणार आहेत. तुम्ही तुमचे दोष सुधारा, Police खात्याचे दोष सुधारा, कमी होणार आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर सर, आपण परत भेटूयात.
हं? चलो, Namaste, thank you.
Yes, thank you so much. I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Stay tuned for more updates. Thank you.